गणपती बाप्पा!
जो देखावा आहे याच्यामध्ये आम्ही रायगड किल्ल्याचे जे एलिमेंट्स आहेत ते घेऊन हा देखावा उभा केलाय पूर्ण. त्याच्या मागचा इतिहास असा आहे की आमच्या देखाव्याचं आकर्षण पॉइंट म्हणजे
बोलू का? गणपती बाप्पा! प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव! हर हर महादेव!
तर नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर तुम्ही बघू शकता, तुमच्या डोक्यात हाच विचार का आला का हाच मखर करावा असा?
हा विचार येण्यामागे बरीच कारण आहेत. तसं बघितलं तर सगळ्यात मुख्य आणि मोठं कारण आपल्या आया बहिणींवर आणि मुलींवर चाललेले अत्याचार, हे सगळं जर पाहिलं तर ह्या गोष्टींविरोधात ठामपणे आणि कठोरपणे आवाज उठवणारे कोणी असतील तर ते फक्त आपले महाराज होते. त्यांनी प्रत्येक वेळी राज्य शासन कसं असावं, शासन कसं असावं, त्याच्यानंतर एखाद्या अपराधाला शिक्षा कशी असावी, हे आपल्याला त्या पाटलाच्या उदाहरणावरून माहीत आहे की त्यांनी कशा प्रकारे त्या पाटलाचा चौरंग केला होता. आता सुद्धा या समाजामध्ये मला वाटते त्या तशाच प्रकारची शिक्षेची आवश्यकता आहे आणि ते फक्त आणि फक्त आपले महाराजच करू शकत होते. आणि म्हणून असं वाटतं की ह्या समाजामध्ये किंवा आताच्या काळामध्ये सुद्धा माझे महाराज परत यावे आणि खरोखर त्यांनी परत स्वराज्य निर्माण करावं एवढीच इच्छा आहे. आणि म्हणून मनात आलेली ती छोटीशी जी भावना होती ती व्यक्त करण्यासाठी हा देखावा आम्ही इथे उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला आपण देखाव्याचं थोडंसं दर्शन करून घेऊ. दर्शन करण्याआधी मी सांगू इच्छितो की हा जो देखावा आहे याच्यामध्ये आम्ही रायगड किल्ल्याचे जे एलिमेंट्स आहेत ते घेऊन हा देखावा उभा केलाय. पूर्ण रायगड किल्ला आम्ही इथे दाखवू नाही शकत, त्याच्यामुळे त्यातले काही एलिमेंट्स आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केला. हा आहे आपल्या देखाव्याचा प्रवेशद्वार, महाद्वार. ही जी भिंत आपण पाहू शकता, ही भिंत आहे, ही किल्ल्याचं रक्षण करणारी जी भिंत असते तिचं एक छोटंसं स्वरूप आम्ही देण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यानंतर पुढे या, हे तुम्ही पाहू शकता इकडे हा आणि एक तो दोन मनोरे आहेत. असेच दोन मनोरे आपण रायगड किल्ल्यावर जर गेलेलो असू तर आपल्याला पाहायला मिळतील की हे दोन मनोरे हत्ती तलाव जो आहे त्या हत्ती तलावाच्या बाजूला आपण पाहू शकतो. असेच ते दोन मनोरे आहेत. त्याच्यानंतर हे जे आहे हे एक प्रवेशद्वार म्हणून आपण याचं हे करू शकतो की एक प्रवेशद्वार आहेत तिथे बरेच. किल्ल्याच्या मध्यंतरी एक महाद्वार आहे. त्याच्यानंतर किल्ल्यावर गेल्यानंतर जे सभेचं मंडप आहे त्या सभेमध्ये एंटर करण्यासाठी सुद्धा एक प्रवेशद्वार आहे. त्याचं एक छोटंसं स्वरूप हे आपण केलेलं आहे, आपण पाहू शकता. त्याच्यानंतर आमच्या देखाव्याचं आकर्षण पॉइंट म्हणजे महाराजांचं छत्र. छत्र बनवताना आमच्यामध्ये एक उत्सुकता होती की ते पहिली गोष्ट आम्हाला जमेल की नाही जमेल, पण त्याच्या बारीक बारीक गोष्टींचं आम्ही निरीक्षण केलं. जे रायगडावर छत्र आहे त्याचे फोटोज बघितले त्याच्यानंतर, आणि तो थोड्याफार प्रमाणात यशस्वी झालाय असं आम्हाला वाटतंय. तर हे छत्र तेच आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सिंहासनावर आरूढ झालेले आपण पाहतो. सिंहासनावर बसून ते संपूर्ण राजसभेला संबोधित करतात, तीच ही जागा. त्यानंतर आपण ही पाहू शकतो महाराजांची राजमुद्रा. या राजमुद्रेवरचे अक्षर आपण आधी वाचून घेऊ. प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धीर विष्णुर वंदिता शाहस नो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. याचा मराठीमध्ये अर्थ असा होतो की या राजमुद्रेचा इतिहास असा आहे की ज्यावेळी शहाजी राजांनी शिवाजी महाराजांना बेंगलोरवरून पुण्याला पाठवलं त्यावेळी त्यांनी ही राजमुद्रा महाराजांना दिली. या राजमुद्रेसोबत एक भगवा आणि काही विश्वासू त्यांच्या सोबत त्यांनी दिले. ही राजमुद्रा शहाजी राजांनी खूप दूरदृष्टी वापरून बनवली आणि एकंदरीत आपण जर छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य पाहिलं तर ते पूर्ण संपूर्ण कार्य ह्या राजमुद्रेला अंकित धरूनच त्यांनी केलेलं आहे आणि आपण ते अनुभवलं सुद्धा आहे. आतापर्यंत आपण देखावा तर उभा केला होता, पण देखाव्याची खरी शोभा जी येते ती कधी येते ज्यावेळी देखावामध्ये किंवा मखरामध्ये गणपती विराजमान होतात. स्पेशली मोरिया स्टुडिओचे चेतन आणि त्यांचे बंधू यांचे स्पेशल आभार आम्ही मानत आहोत की त्यांनी आम्हाला ही सुंदर मूर्ती बनवून दिली.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा.